एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीच्या सर्व वाहनांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन पिन म्हणजे एच एस आर पी बसवणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. ही मुदत जी होती नंबर प्लेट बसवण्याची ती पूर्वी एक एप्रिल अशी होती, परंतु ती आता वाढवून तीस जून दोन हजार पंचवीस इतकी करण्यात आलेली आहे. म्हणजे H S R P number plate बसवण्याची अंतिम मुदत किंवा अंतिम तारीख जी आहे ती तीस जून दोन हजार पंचवीस ही असणार आहे. त्याच्या अगोदर जो कोणी ही नंबर प्लेट बसविणार नाही त्याच्यावरती मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नुसार एक हजार रुपयेचा दंड आकारला जाईल असं परिवहन विभागाने सांगितलेलं आहे. आता त्यामुळे H S R P number plate बसवण्यासाठी वाहनधारकांची लगबग मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. पण नवीन नंबर प्लेट बसवून घेताना काही जण सायबर फसवणुकीचे बळी सुद्धा ठरत आहेत. काही बनावट वेबसाईट तयार झाल्या असून त्यावरून वाहनधारकांची फसवणूक होत आहे. ही सायबर फसवणूक कशी टाळायची, नंबर प्लेट मिळवण्याची अधिकृत प्रक्रिया काय आहे हे सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी anuradha आणि तुम्ही बघताय Wise Together. तत्पूर्वी आपण हाय सिक्युरिटी नंबर प्लेट म्हणजे नेमकं काय हे समजून घेऊया. High security registration plate H S R P ही अल्युमिनियम पासून बनवलेली नंबर प्लेट असून या प्लेटच्या डाव्या कोपऱ्यात एक युनिक लेझरने कोरलेला दहा अंकी पिन असतो. यावरती स्टिकर प्रमाणे दिसणारा होलोग्राम असून त्यावर वाहनांच्या सर्व तपशिलाची ऑनलाईन नोंद असते. तसेच रात्रीच्या वेळी नंबर प्लेट व्यवस्थित दिसावी यासाठी रेट्रो रिफ्लेक्टिव्ह फिल्म देखील या नंबर प्लेट वरती असते. ही नंबर प्लेट सुरक्षेच्या दृष्टीनं महत्वाची असून बनावट नंबर प्लेट तयार करून फसवणूक करणाऱ्यांना ही प्लेट तयार करता येत नाही. तसेच बनावट नंबर प्लेट तयार करणं, फॅन्सी नंबर प्लेट बनवणं, नंबर प्लेट सोबत छेडछाड करणं या सर्व गोष्टीमुळे चोरीला गेलेली वाहन शोधणं हे अवघड जात होतं. त्यामुळे आता या नंबर प्लेटमुळे एच एस आर पी या नंबर प्लेटमुळे आता वाहनं लवकरात लवकर शोधून काढणं हे सोपं होणार आहे. आणि या सर्व एकंदरीत गोष्टीमुळे H S R P number plate बसवणं आता बंधनकारक करण्यात आलेलं आहे. H S R P number plate सोबत वाहनांच्या सर्व डिटेल्स लिंक करण्यात येणार असून यामुळे चोरीला गेलेले वाहन जे काही आहे ते शोधण्यास याची मदत होणार आहे. आता आपण समजून घेऊया की सायबर गुन्हेगाराकडून आपली फसवणूक कशी टाळायची. नवीन नंबर प्लेट रजिस्ट्रेशन करत असताना काही काळजी घ्यावी लागणार आहे, कारण आता नवीन वेबसाईट ज्या काही आहेत सायबर गुन्ह्यांकडून एक वेगवेगळ्या वेबसाईट तयार करण्यात आलेल्या आहेत आणि त्या वेबसाईटवरती जाऊन जर तुम्ही क्लिक केला तर तुमचं बँक खातं रिकामं होऊ शकतं. कारण जी एच एस आर पी नवीन नंबर प्लेट जी तयार होणार आहे किंवा जी मिळणार आहे त्याच्यासाठी तुम्हाला ठराविक शुल्क भरावी लागणार आहे. त्यामुळं या वेबसाईटवरती जाऊन, ज्या फसव्या वेबसाईटवरती जाऊन जर तुम्ही क्लिक केलं तर तुमचं बँक खातं सुद्धा रिकामं होऊ शकतो. त्यामुळं नवीन नंबर प्लेटच्या रजिस्ट्रेशन करत असताना काही काळजी घेणं गरजेचं आहे. याबद्दल सायबर गुन्हे शाखा नागपूरचे पोलीस आयुक्त लोहित मतानी सांगतात की नवीन नंबर प्लेट लवकर बुक करून घरपोच मिळेल असा व्हॉट्सअपवरती मेसेज येतो. नंबर प्लेट लवकर मिळवण्यासाठी लोक त्या लिंकवर क्लिक करतात, पण त्या वेबसाईट बनावट असल्यानं नागरिकांची आर्थिक फसवणूक होत आहे. तसेच गुगलवर देखील काही बनावट वेबसाईट आहेत, त्यावरून देखील नंबर प्लेट साठी फसवणूक होत आहे. त्यामुळे तिसऱ्या व्यक्तीद्वारे नंबर प्लेटसाठी रजिस्टर करू नका. थेट आरटीओच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन नागरिकांनी नवीन नंबर प्लेटसाठी अर्ज करावा असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. आता आपण समजून घेऊया की नवीन नंबर प्लेटच्या रजिस्ट्रेशन साठीची अधिकृत प्रक्रिया ही काय असणार आहे. आता ही प्रक्रिया आपण सोप्या भाषेत समजून घेऊया. त्यातील आपण टप्पे करूया. नंबर एक, transport dot Maharashtra dot government dot in ही शासकीय वेबसाईट आहे. ज्या वेबसाईट वरती गव्हर्नमेंट डॉट इन असं दिसतं ती शासकीय वेबसाईट आहे हे लक्षात ठेवायला हवं. नंबर दोन, शासकीय वेबसाईट वरती गेल्यानंतर उजव्या बाजूला एच एस आर पी नावाचा ब्लॉक दिसतो. त्यावर क्लिक केल्यानंतर एक लहान विंडो येते. यामध्ये सर्व कार्यालयांची नावं दिसतात. नंबर तीन, आपली गाडी ज्या ठिकाणी आहे ते परिवहन विभागाचं कार्यालय निवडायचं. तुमची गाडी ग्रामीणची असेल आणि सध्या गाडी शहरी भागात असेल तरी शहरातलं कार्यालय निवडून नंबर प्लेटसाठी अप्लाय करता येतो. नंबर चार, त्यानंतर आपल्या जवळ असलेल्या आरसी वरून रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा. चेसिस नंबर, इंजिन नंबरचे शेवटचे पाच पाच आकडे टाकायचे आणि मोबाईल नंबर टाकायचा. नंबर पाच, त्यानंतर कॅपचा टाकून विंडोज पुढे सरकते. यासाठी वाहन ज्या व्यक्तीच्या नावावरती आहे त्या मालकाचं नाव दिसतं. नंबर सहा, यानंतर शुल्क भरण्यासाठीचा एक विंडो येते. त्यावर दिलेला क्यू आर कोड स्कॅन करून पेमेंट करता येतो. त्यासाठीही वाहनानुसार शुल्क निर्धारित केलं आहे. नंबर सात, दुचाकीसाठी चारशे पन्नास प्लस अठरा टक्के जीएसटी म्हणजे पाचशे एकतीस रुपये. चार चाकी आणि जड वाहनांसाठी सातशे पंचेचाळीस प्लस अठरा टक्के जीएसटी आणि तीन चाकी वाहनांसाठी पाचशे प्लस अठरा टक्के जीएसटी असं शुल्क निर्धारित करण्यात आलं आहे. यात नंबर प्लेटची होम डिलिव्हरी हवी असेल तर त्याचं वेगळं शुल्क भरावं लागतं. पण सेंटरवर जाऊन नंबर प्लेट बसवायची असेल तर कुठलंही शुल्क आकारलं जात नाही. यापेक्षा कुणी जास्त शुल्क घेत असेल तर ती फसवणूक असू शकते. कोणी अशी फसवणूक करत असेल तर तक्रार करण्याचं आवाहन सुद्धा पोलिसांनी केलेलं आहे.
नंबर आठ, शुल्क भरल्यावर वाहनधारकांच्या मोबाईलवर ओटीपी येईल. तो ओटीपी टाकल्यानंतर होम डिलिव्हरी पाहिजे की सेंटरवर जाऊन नंबर प्लेट बसवायची आहे हे पर्याय विचारले जातील. आपल्या सोयीनुसार पर्याय निवडायचा आहे. नंबर नऊ, यानंतर नंबर प्लेट बसवण्याची तारीख आणि वेळ दिली जाते. नंबर दहा, त्याची पावती तयार होऊन आपला रजिस्टर मोबाईल नंबरवरती ही पावती पाठवली जाते. नंबर अकरा, कोणाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करता येत नसेल किंवा काही अडचणी येत असतील तर अशा वाहनधारकांसाठी परिवहन विभागात हेल्प डेस्क तयार करण्यात आला आहे. तिथं जाऊन वाहनधारकांना रजिस्ट्रेशन करता येईल, पण यावेळी रजिस्ट्रेशन नंबर गरजेचा असतो, त्यामुळे वाहनांची आरसी सोबत ठेवणं गरजेचं आहे. पण परिवहन विभागाच्या बाहेर असणाऱ्या दलालांकडून देखील फसवणूक होऊ शकते, त्यामुळे दलालांकडे न जाता थेट परिवहन विभागात यावं असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. तर ही आहे H S R P number plate मिळवण्याची अधिकृत प्रक्रिया. या प्रक्रियेचा वापर करून तुम्ही H S R P number plate साठी अर्ज करू शकता आणि ती तुम्हाला थेट तुमच्या घरापर्यंत देखील दिली जाईल. आणि या सर्व गोष्टींचा एकंदरीत तपशीलवार विचार केला असता ही जर प्रक्रिया आपण व्यवस्थित पाळली तर सायबर जे गुन्हे होत आहेत त्यापासून आपलं संरक्षण नक्कीच होईल. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.